सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत मराठी महिने व त्यामध्ये येणारे आपले मराठी सण. चैत्र महिना, यामध्ये येणारे सण गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती. वैशाख महिना, अक्षय तृतीया, बुद्ध पौर्णिमा. ज्येष्ठ महिना, वटपौर्णिमा. आषाढ महिन्यात येणारे सण आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमा. श्रावण महिन्यात येणारे सण नागपंचमी, रक्षाबंधन आणि बैलपोळा. भाद्रपद महिन्यात येणारे सण गणेश चतुर्थी, गौरीपूजन. अश्विन महिना, घटस्थापना, रमजान आणि दसरा. कार्तिक महिन्यात येणारे सण दिवाळी आणि भाऊबीज. मार्गशीर्ष महिना, दत्त जयंती, ख्रिसमस. पौष महिना, मकर संक्रांत. माघ महिन्यात येणारे सण रथसप्तमी, मोहरम आणि महाशिवरात्री. फाल्गुन महिन्यात येणारे सण होळी आणि रंगपंचमी. Thank you.